लोलो लागला अंबेचा भेदा भेद कैसा आला कंटाळा, विषयाचा धंदा मायेचा लोलो लागला. प्रपंच खोटा ब्रह्मादी इच्छा धरितो आणि अस्थि अमृत नेतील संगे धाये कोणी निर्गुणी रे मुका भवानी जपितो निर्वाणी लोलो लागला. भेदा भेद कैसा. आता वरती ठेवा. उदो बोला उदो बोला. हे बघा, नीट गळ्यावर म्हणायचा, वाजू नका महाराज. उदो बोला. तुम्ही थांबा जरशी, यांचं ऐकू दे. कुणाचा आवाज चांगला येतो आपण पाहूया. आपल्याला अंबाबाईचं चिंतन ऐकायचं. उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला अंबाबाई माऊलीचा हो. हा, उदो बोला उदो बोला उदो बोला विठाबाई माऊलीचा हो. कशा ग बाहेर उन्हाच्या माया. आता तुमचं बघू. चला पुरुष मंडळ सगळे वरती हात करा. ताट ते गणपतीच्या ओट्यावर बसलेले बाहेरचे सगळ्यांनी वर, मला सगळे दिसतात हा? नाही वर हात केला त्याला शेजारच्याची शपथ. ताट ताट सरळ. उदो बोला उदो बोला. फुटलेल्या डगेवाली आवाज आहे. उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला.
आली नाही ना? आता हे खरं चिंतन कीर्तन झालं की अंग हे हल्लं आणि तदाकार झाला. तुकोबाराय हेच म्हणताय, कीर्तनाचा अंग कीर्तनाचा अंग होई अंग हरिरूप काय आहे, काय आहे? कीर्तनामध्ये असणारे हे गुणानुवाद, भगवंताचं चिंतन आम्ही ज्या वेळेला ऐकतो मनपटलावरचे अनादिकालाचे संस्कार निघून जातात, वाईट संस्कार. आता ज्यांनी ज्यांनी मनातून भजन केलं ना, वाईट बाहेर निघून गेलं बघ, बाहेर निघून गेलं. आणि ज्यांनी कुचर हरभऱ्यावाने केलं त्यांनी दुसऱ्याच ओढून घेतलं. ते तुमचा तुमचा विचार तुम्ही करा. कारण का हे असंच चिंतने चिंतने तद्रूपता. तुकोबाराय म्हणतात हे कुलदैवत आम्हाला माहीत झालं, पण हे कुलदैवत साधारण नाही. तुम्ही ज्या कुलदैवताचं भजन करा, खंडोबा असेल, तुमचा जो देव असेल, हा सदैव भक्ताच्या मागे पुढे उभा राहतो. निर्वाणी गोविंदो असे मागे पुढे, काहीच साकडे पडू नये दे. माझा स्वतःचा अनुभव तुकोबा, तुका म्हणे साक्ष आली तरी हे केले प्रगट, म्हणून शरण जावे सर्व भावे देवाशी. जे म्हणताना अरे बाबा त्याच्या भजनानंदामध्ये आपण रंगलो, कारण दैवत साधारण नाही. आज आता मला देवीवर बोलायचंय. बऱ्याच जणांचं म्हणणं होतं देवीचा अभंग घ्यावा, देवीवर बोलायचंय. तुम्ही आराधना करताना तिची, आता नवरात्र आहे, उत्सव, घटस्थापना, त्या अगोदर आपण घर सगळं साफ करतो, बरोबर? घरातला दसरा काढता ना तुम्ही, काढता का? बाई किती आळशी येत नाही म्हणले. गोधड्या धुता, गोधड्या, त्याला म्हणता दसरा काढला. घरातला दसरा काढायचा, घर साफ करायचं आणि मग त्या घटाला स्थापन करायचं. आपल्या या घरालाही असंच साफ करायचं आणि मग देवरूपी घट एकदाचा मध्ये बसला की झालं आयुष्याचं कल्याण. आपुलिया हिता जो असे जागता, ही जी घटस्थापना आहे. नवरात्रामध्ये 9 देवीची उपासना केली जाते. मुक्ताबाईचं अधिष्ठान, ज्या वेळेला मी सुरुवातीला म्हणले आद्यत्रये जननी देवांची आहे, ही मुक्ताबाई साक्षात तीच माता भुवनेश्वरी आहे जिने ब्रह्मा विष्णू महेशाला उत्पन्न केलंय, जिनं रक्त बीजाला त्याचं शमन केलंय, जिनं महिषासुराचं मर्दन केलंय. देवीला तुम्ही साधं म्हणू नका. या कलियुगातलं जागृत दैवत म्हणजे अंबाबाई आहे, जागृत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, विठोबाचे भक्त इथं असतील ना तर तोच आपला विठोबा आहे बरं का. वेगवेगळे रूप दिसत असतील, अनंत रूपे अनंत वेशे, हे सगळं वेगवेगळं दिसत असेल तरी रूप मात्र एक आहे. म्हणून अंबाबाईचं जे आराधना आहे ना, जे अधिष्ठान आहे ना, आता 3.5 पीठांची कथा तर आपल्याला माहीतच आहे. आपला भारतवर्ष एवढा महान आहे की इथे 3.5 पीठामध्ये तिनं वास केला. कोल्हापूरला, तुळजापूरला, सप्तशृंगी गडाला, रेणुका मातेचं अधिष्ठान माहूरचं, या सगळ्यांच्या पाठीमागे काही ना काही इतिहास आहे. आणि तिचं प्रगट होण्याचं कारण हे आहे. तुम्ही तुळजापूरची देवी जर कधी पाहिली असेल तर त्या देवीचा एक पाऊल असा थोडा पुढे आहे आणि तिच्या अंगावर युद्धाची चिन्ह आहे. रजाकाराच्या काळामध्ये वेगवेगळे अवतार घेऊन जी जुनी लोक बसलेली आहे, तेव्हा आमचा जन्मही नाही, तुम्हीही लहान लहान असताल, या अगोदरची पिढी, एक रजाकारांचा काळ आला होता. त्यामध्ये असं लिहिलं गेलंय देवीच्या चरित्रात की स्वतः ती विविध रूप घेऊन आपल्या हिंदू धर्मीयांसाठी लढत होती, लढत स्वतः अंबाबाई. आपलं दैवत आहे ते, आपल्यासाठी लढतीये, आपल्यासाठी उभी आहे. जिथे आपण कमी पडतोय ती आपल्याला सांभाळायला सक्षम आहे. बरवे झाले शरण गेलो. दुसऱ्या चरणात जे महाराज म्हणले ना, नंतर घेऊया चरण, जे म्हणले ना बरवे झाले शरण गेलो, का? जिथे कमी तिथे अंबाबाई आहे, जिथे कमी तिथे विठोबा आहे. तुम्हाला खोटं वाटेल, तुकोबारायांचा त्यांच्या दैवतावरचा एक श्रेष्ठ अभंग आहे, माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव.
आहे की नाही अभंग? तुकाराम महाराज म्हणतात हा अभंग इतका श्रेष्ठ आहे संप्रदायातला की ज्याला ज्याला विठोबाचा अनुभव आला तो या अभंगाला म्हणता म्हणता रडतो की माझ्या विठोबाचा कैसा प्रेम. तसं अंबाबाईच्या मंदिरात तुम्ही एवढ्या दिवसाचं येता, काहीतरी दुःख शोक घेऊन येतच असाल ना बाबा. रिकाम दरबारात कोणी येत नाही, कोणी येत नाही. या जगानं लोकांना एवढं फसवलंय की मंदिराची पहिली पायरी चढली की आपले नवस चालू होतात. कारण श्रद्धेचं एकमेव ठिकाण आता मंदिर राहिलंय. श्रद्धेचं एकमेव ठिकाण संत आणि भगवंत हे राहिलंय, बाकी काही राहिलं नाही. जगात कुणावर विश्वास ठेवावा, कोण कधी लुबाडून जाईल, कोण कधी फसवेगिरी करल, कोण कधी वेड्यात काढल सांगता येत नाही. इथे फक्त आमचं अधिष्ठान एकच सत्य आहे, त्या अंबाबाईचं. रक्तबीजासारखा एक असुर, आपण कधी कथा देवी भागवतामध्ये ऐका, काही मूळ कथा आहेत ज्या तुम्हाला कळणारही नाही, पण महत्वाच्या काही कथा आहेत. त्या रक्तबीजाला वरदान भेटलेलं होतं. रक्तबीजाला तीन देव सुद्धा थकले होते, तो रक्तबीज मरणच पावत नव्हता. त्याच्या रक्ताचा एक थेंब जमिनीवर पडला की दुसरा रक्तबीज तयार व्हायचा, एवढी ताकद होती त्याच्यामध्ये. अशा वेळेला परंबा भगवतीला वाटलं की दैवत जागृत झालं पाहिजे आणि म्हणून तिनं महाकालीचा, हीच कोल्हापूरची महाकालीचा अवतार धारण केला आणि हातामध्ये एका हातात सुरा आहे, गळ्यामध्ये मुंडमाळा आहे, एका हातामध्ये कटोरा आहे आणि ती त्या रक्तबीजाच्या मागे धावते आहे, रक्तबीजाला मारते आहे. तिच्या लक्षात आलं की खाली थेंब पडला की नवीन रक्तबीज तयार होतो. मग तिनं काय केलं, त्या रक्तबीजाला मारायचं, त्या कटोऱ्यात रक्त घ्यायचं आणि जिभेनं चाटायचं, म्हणून तिची जीभ बाहेर असते. कधी महाकालीचं स्वरूप पाहिलंय का? घरात भांडणं लागल्यावर पण नाही पाहिलं? अरे देवा, फक्त एवढं तिची जीभ बाहेर येते, यांची येत नाही. असा अकराळ विक्राळ अवतार असतो. तिनं जिभेनं ते रक्त प्राशन करायचं आणि समाजाला वाचवायचं.